आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
दुभाजक तोडून काँक्रीट मिक्सर आदळले न्यायालयाच्या प्रवेशद्वारावर. परभणी बसस्थानकाकडून भरधाव वेगाने जाणारा काँक्रीट मिक्सर आज दिनांक दहा ऑक्टोबर शुक्रवार रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास परभणी रेल्वे स्थानक समोरील दुभाजक तोडून थेट जिल्हा न्यायालयाच्या प्रवेशद्वारावर जाऊन आदळला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सिमेंटचे रिमिक्स काँक्रीट असलेले टँकर शुक्रवारी पहाटे बसस्थानकाकडून रेल्वे स्थानकामार्गे बसमत रस्त्याकडे जात असताना चालकाचा अचानक ताबा सुटल्याने रेल्वे स्थानकासमोरील दुभाजक पूर्णपणे फोडून ते जिल्हा न्यायालयाच्या इमारतीच्या प्रवेशद्वारावर आदळल्याने बाजूस असलेले हॉटेलला नुकसान झाले. न्यायालयाची संरक्षण भीत पूर्णपणे तुटली आहे. भाजप प्रवेशानंतर नाना राऊत यांचा मुस्लिम समाजातर्फे सत्कार. चारठाणा येथील नाना राऊत यांनी नुकताच मुंबई येथे झालेल्या एका कार्यक्रमात भाजप पक्षात प्रवेश केल्यानंतर ते चारठाणा येथे आल्यानंतर त्यांचा मुस्लिम समाजाकडून स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित मुस्लिम बांधवांनी नाना राऊत यांचा सत्कार केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दौलत देशमुख, इनायत खान पठाण, उपसरपंच वाजिद कुरेशी, सलीम इनामदार, अनीस खान पठाण, इब्राहिम कुरेशी, साबिर खान पठाण, शेख निहाल, अल्ताफ पठाण, लतीफुद्दीन काझी, शन्नू इनामदार, इस्माईल कुरेशी, शेख अकबर, शेख आसेफ, आसेफ खान पठाण, अन्नू खान पठाण, शेख शकील, जाबीर खान पठाण, शेख सिद्दीक यांच्यासह आदी मुस्लिम बांधव उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाच्या परभणी जिल्हा उपाध्यक्षपदी लालू खान पठाण यांची निवड. सेलू येथे राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते भाजपचे सक्रिय कार्यकर्ते पठाण लालू खान जिलानी खान यांची भारतीय जनता पक्षाच्या अल्पसंख्याक उपजिल्हाध्यक्षपदी राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली. यावेळी भाजपचे सेलू तालुकाध्यक्ष गणेश काटकर, शहराध्यक्ष अशोक शेलार व माजी शहराध्यक्ष अशोक अंभुरे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रफिकभाई बेलदार, शेख राजू, शेख अतीक, शेख मुख्तार, शेख रफिकभाई खन्ना, प्रकाश शेरे यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या उपस्थितीत सेलूत रविवारी दिव्यांग मेळावा. सेलू शहरातील संघर्ष दिव्यांग संघटनेच्या वतीने दिनांक बारा ऑक्टोबर रविवार रोजी सकाळी दहा वाजता दिव्यांग मेळावा आयोजित केला असून या मेळाव्याचे उद्घाटन राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. मागील पाच वर्षापासून सेलू शहर आणि तालुक्यात दिव्यांगाच्या प्रश्नावर काम करणारे, दिव्यांगांच्या सुखादुखात वेळोवेळी सहभागी असणारे दिव्यांगाचे आधारस्तंभ परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती अशोक नाना काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त संघर्ष दिव्यांग संघटनेच्या वतीने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात अशोक नाना काकडे यांचे दिव्यांग संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे अध्यक्ष किशोर साळवे हे असणार असून मेळाव्याला मुख्य मार्गदर्शक म्हणून डॉक्टर राजाराम झोडगे हे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून सेलूचे उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, सेलू पालिकेचे मुख्याधिकारी तुकाराम कदम, सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनियुक्त सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे, सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दिनकर भाऊ वाघ, डॉक्टर जनार्दन गोडेगावकर, सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामेश्वर राठी, उद्योजक महेश खारकर, पठाण शफीक अली खान, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे सेलू तालुकाध्यक्ष लक्ष्मण बागल पाटील, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष शिवाजी आकात, भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष गणेश काटकर, भाजप सेलूचे शहराध्यक्ष अशोक शेलार, भाजपा सेलू तालुका महिला आघाडी अध्यक्षा ज्योती मोगल, डॉक्टर अनुपमा जवळेकर, भाजपा महिला आघाडी शहराध्यक्ष संध्या चिटणीस, अशोक उफाडे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. स्वच्छता चष्म्यातून होत नसते, त्यासाठी हाती झाडूच घ्यावा लागतो. महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीने आज दिनांक दहा ऑक्टोबर शुक्रवार रोजी राज्यातील जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयाला एकाच वेळी निवेदन सादर करण्यात आले. दिलेल्या निवेदनात परीट धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती देण्यासाठी पुनरावलोकन समितीच्या अहवालानुसार केंद्र सरकारकडे योग्य शिफारस करावी, संत गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळ तत्काळ कार्यान्वित करून भरीव निधी द्यावा, बारा बलुतेदार या समाजांना विशेष मागासवर्ग म्हणून स्वतंत्र सवलत द्यावी, राष्ट्रसंत गाडगेबाबा यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे शिफारस पाठवावी, भारत सरकारप्रमाणेच महाराष्ट्रातही रजब धोबी समाजाला सफाई कामगारांच्या यादीत समाविष्ट करून सहकार्य करावे या व अन्य मागण्याचे निवेदन परभणी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी धोबी परीट समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना महिला जिल्हा प्रमुख मंगल आत्या कथले यांचा सत्कार. शिवसेना ठाकरे गटाचे परभणी जिल्हा महिला प्रमुख तथा माजी नगरसेविका मंगल आत्या कथले यांचा सत्कार सेलू शहरातील शिवाजीनगर भागात साबीर चौस यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी शेख रशीदभाई दौल्या, हारूनभाई कुरैशी, शेख हकीम, शेख रशीद, शेख गफार मास्टर, तकी खान मामू, शेख मुजीब, सलमान पठाण यांच्या हस्ते मंगल आत्या कथले व योगेश कथले यांचा सत्कार करण्यात आला. स्वरांजली प्रस्तुत आयोजित सदाबहार गीत गायनाने सेलूकर मंत्रमुग्ध. सेलू शहरातील स्वरांजली प्रस्तुत सदाबहार गीत गायनाने सेलू शहरातील रसिक मंत्रमुग्ध झाले. आज दिनांक दहा ऑक्टोबर शुक्रवार रोजी सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या सभागृहात रवी कुलकर्णी आणि रवी मुडावेकर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोविंदभाऊ जोशी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रामराव रोडगे होते. गीत गायन कार्यक्रमात वैष्णवी मुळे, रमा बाहेती, प्रीती सराफ, प्रीती राठी, उल्हास पांडे, मंजुषा बोराडे, सतीश ताठे, आत्माराम साळवे, विजय चितलांगे, मनीषा पांडे, डॉक्टर विलास मोरे, संजय मंडलिक, गंगाधर कान्हेकर, डॉक्टर आशिष मेहता, लक्ष्मीकांत दिग्रसकर, दीपक देवा, डॉक्टर राजेंद्र मुडावेकर, पूजा तोडकर, सच्चिदानंद डाखोरे, सायली दिग्रसकर यांनी एकाहून एक गीत सादर करून उपस्थिताचे मने जिंकली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केशव डहाडे, अरुण रामपूरकर, कृष्णा आळणे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात सेलू शहरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. आज दिनांक दहा ऑक्टोबर शुक्रवार रोजी कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा परभणीच्या वतीने भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या भयाड हल्ल्याचा तीव्र निषेध व दोषीवर कठोर कारवाई करण्याबाबत परभणीचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती दिल्ली, राज्यपाल महाराष्ट्र, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कास्ट्राईब कर्मचारी महासंघ परभणी जिल्हाध्यक्ष उमेश गायकवाड, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे राज्य सरचिटणीस सतीश कांबळे, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे अण्णा जल्हारे, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे जिल्हा सहसचिव राजू कांबळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे व्यवस्थापक विश्वनाथ झोडपे उपस्थित होते.
सेलू तहसील कार्यालय येथे किसान सभा व माकपच्या वतीने निदर्शने. सेलू तहसील कार्यालयावर आज दिनांक दहा ऑक्टोबर शुक्रवार रोजी किसान सभा व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. फडणवीस सरकारने पॅकेजच्या नावाने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा धिक्कार करून फसव्या शासन आदेशाची होळी करण्यात आली. शेतकऱ्यांनी हेक्टरी पंच्याऐंशी हजार रुपयापेक्षा जास्त भरपाई मिळू नये म्हणून शासन आदेशात चलाखी केली आहे. संपूर्ण क्षेत्राला भरपाई मिळणार नाही. अठरा हजार पाचशे रुपये बोलण्याची भाषा आहे. परभणी जिल्ह्यातील एकूण खरीप पेरणी अठरा लाख हेक्टर क्षेत्रापैकी फक्त शहाऐंशी हजार हेक्टर क्षेत्र सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीत बाधित दर्शविण्यात आले आहे. लाखो हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीतून वगळले आहे. शासनाने शेतकऱ्यांना करोडो रुपये भरपाईपासून वंचित ठेवण्याचे कारस्थान रचले आहे. त्याचा धिक्कार करण्यासाठी निदर्शने करण्यात आली. ओला दुष्काळ जाहीर करावा, संपूर्ण कर्जमुक्ती करावी, एकरी पन्नास हजार रुपये भरपाई द्यावी, शेतमजुरांना तीस हजार रुपये श्रम नुकसान भरपाई द्यावी, सोयाबीन व कापूस शासकीय खरेदी केंद्र विना नोंदणीचे तत्काळ सुरू करावे या मागण्याच्या घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. नायब तहसीलदार मोरे यांना मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले. आंदोलनात कॉम्रेड रामेश्वर पौड, रामकिशन शेरे पाटील, दत्तूसिंग ठाकूर, सुभाष शहाणे, विष्णू चव्हाण, शेख बाबूलाल, नारायण पवार, जाहेदभाई घौरी, श्याम शेरे, दादाराव ढवळे, भागुजी गायके, पुंजाजी फाटे, पार्वती घोडकेसह शेतकरी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. जिंतूर तहसील कार्यालयावर किसान सभेच्या वतीने धरणे आंदोलन. जिंतूर तहसील कार्यालयासमोर आज दिनांक दहा ऑक्टोबर शुक्रवार रोजी अखिल भारतीय किसान सभा जिंतूर तालुका कमिटीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करून राज्य सरकारला इशारा देण्यात आला की जिंतूर तालुक्यासह महाराष्ट्रातील सर्वच शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाली आहेत. नदी नाल्यांना महापूर आल्यामुळे शेतकरी शेतमजुरांची पिके, घरे, जनावरे, माणसे वाहून गेली. अशा परिस्थितीत संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी शेतमजुरांना पंजाब राज्य सरकारने पन्नास हजार रुपये एकरी मदत दिली, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने सुद्धा द्यावी. तसेच जिंतूर तालुका संपूर्ण दुष्काळग्रस्त जाहीर करावा. जिंतूर तालुक्यातील वनजमीन धारकांच्या दाव्याचा संयुक्त पंचनामा करून व वनजमीन कसणाऱ्यांच्या नावे करावी. शेतमजुरांना श्रम नुकसान भरपाई म्हणून तीस हजार रुपये देण्यात यावी. या मागण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. नायब तहसीलदार प्रशांत राखे यांनी निवेदन स्वीकारले. दिलेल्या निवेदनावर comrade Ankush Budhwant, comrade Uddhav Paud, comrade Rajesh Daksh, comrade Sadashiv Devkar, comrade Baba Budhwant, Pandurang Korde, Laxman Thombare यांच्या स्वाक्षऱ्या आहे.